रयत शिक्षण संस्थेचे शांता रामकृष्ण दातार इंग्लिश स्कूल व पारिसान्ना इंग्रोळे ज्युनियर कॉलेज, हुपरी इथं आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम घेण्यात आले. प्रथम रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार घालण्यात आला. प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य झावरे ई एस यांच्या हस्ते प्रमुख मान्यवर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये श्री राजकुमार पिंपळगावकर, प्रकाशराव गांठ, शाहू गायकवाड, दिनकरराव ससे, रावसाहेब ढेगे, राकेश खाडे इत्यादी उपस्थित होते. प्रथमतः अंबाबाई प्रतिष्ठान ढोल ताशा पथकामार्फत ढोल ताशा वादन उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सदर प्रसंगी माननीय श्री दिनकरराव ससे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाचे प्राचार्य झावरे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन विद्यालयातील वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती दिली. योग शिक्षक रावसाहेब ढेंगे यांनी विद्यार्थ्यांकडून योग प्रात्यक्षिक करून दाखवली. यावेळी प्रास्ताविक व स्वागत विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री पांढरबळी पी बी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मगदूम डी आर यांनी केले. आभार प्रदर्शन अवघडे एस एस यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद व ग्रामस्थ विद्यार्थी उपस्थित होते.